नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
मोदी विरोधात लढण्यासाठी एकीची शक्यता कमीच, प्रकाश आंबेडकर यांची महाविकास आघाडीवर टीका. राऊतांना उत्तर देण्याइतपत स्तर खालावला नाही, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा घणाघात. स्वच्छतेचा मुंबई पॅटर्न राज्यातील सर्व शहरांमध्ये राबवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. माझा आता कुस्तीशी संबंध नाही, माझे पूर्ण लक्ष लोकसभा निवडणुकीवर, ब्रिजभूषण शरण सिंग यांचे वक्तव्य. श्रीराम मंदिरच्या पहिल्या देणगीदारांना कार्यक्रमाचे निमंत्रण, 16 एकर जमीन विकून दिली होती 1 कोटीची देणगी. कोकणातील समुद्रकिनारी पर्यटकांचा दिसला अतिउत्साहीपणा, कार थेट वाळूत रुतली. चंद्रशेखर बावनकुळे 2 दिवस जिल्हा दौऱ्यावर, बूथ यंत्रणा आणि संघटनात्मक कामाचा घेणार आढावा. शरद पवारांनी स्वीकारले काँग्रेस नेत्यांचे निमंत्रण, लवकरच सोलापूर दौऱ्यावर. काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश युगुलकर यांचा अमृत महोत्सव 20 जानेवारीला होणार असून त्या कार्यक्रमाला शरद पवार येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. ऊसतोड मजूर पुरवलेच नाही, 5 लाखाची फसवणूक, मुकदमला शोधण्यासाठी पोलिसांचे पथके, टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. मोदी सरकार शेतकऱ्याचे दुर्लक्ष करणारे सरकार, ठाकरे गटाच्या खासदाराचा मोदींवर हल्लाबोल.